देवानंद खिलारे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राहुली खुर्द. आज मी तुमच्या समोर कविता सादर करून दाखवते. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. कष्टामधली तुझीच गोडी चाकायाची मजाई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. तुझे जरे अन तुझे पाखरे, तुझे जरे अन तुझे पाखरे, वास तुझा जनलोक तुझा. हवा हवासा मला वाटतो, राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझिया अंकी लोळण घेते बागडते. तसेच अलगत तव आभाळी, तसेच अलगत तव आभाळी, भरारणे मज आवडते. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओटी ते पोटी असती शिकवित मजला प्रीत तुझी. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. तुझ्यासाठी गुंफीत बसते मोहन माला शब्दांची, अर्थ साजरा गंध लाजरा नवल परी पण रंगाची. माय मराठी तुझियासाठी वात होऊनी जळते मी, क्षणा क्षणाने कणा कणाने, क्षणा क्षणाने कणा कणाने, तुझ्या स्वरूपा मिळते मी. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. धन्यवाद.